माईक सुरू झाला का बघ बरं. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो. Prerana Classic Sarees तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण Brasoo साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करायची आहे आणि लाईव्ह बघायचं आहे. आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. आपण पटकन कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. प्रत्येकीने लिंक जॉईन करायची आहे आणि लिंक जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत लिंक शेअर करायची आहे, म्हणजे आपला लाईव्ह जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना आपला लाईव्ह पाहता येईल. आपण आज सुंदर अशा Brasoo साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. अशी ऑफर तुम्हाला मी देणार आहे आज, त्यामुळं जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लाईव्ह पोहोचवा, लिंक शेअर करा, लाईक कमेंट करा. तसेच दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी अशा साड्यांचं आणि ज्वेलरीचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर वाढवायचे आहेत. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. हाय हॅलोचे मेसेज करा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का ते पण मला मेसेज करून सांगायचं. हाय हॅलोचे मेसेज करा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का ते मला पटकन मेसेज करून सांगायचं आहे. सुंदर अशा Brasoo साड्यांचं कलेक्शन आपण बघणार आहोत. खूप सुंदर अशा साड्या आहेत. पटकन जॉईन करा म्हणजे आपण लगेचच Live Collection बघायला सुरुवात करूयात. हाय हॅलोचे मेसेज करा, लाईक आणि कमेंट करायचे आहेत. सुंदर अशा Brasoo साड्यांचं कलेक्शन आपण बघणार आहोत. चला आपण कलेक्शन बघायला लगेचच सुरुवात करूयात.
बघा, मी वेअर केलेली साडी आहे, याच कलेक्शन मधली साडी आहे. सुंदर असा येलो कलर आहे आणि बघा मोरपंखी येलो आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. सुंदर असा पदर आलेला आहे साडीला. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. बघा, मी वेअर केलेली साडी तुम्ही बघू शकता. येलो आणि मोरपंखी कलरचं सुंदर असं कॉम्बिनेशन आलेलं आहे साडीला. Brasooची साडी आहे. साडी हलकी फुलकी आहे, अगदी चापून चोपून बसणार आहे. डेली वेअरसाठी खूप सुंदर साडी असणार आहे ही. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101. हा आपला बुकिंग नंबर आहे, त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून तुमची साडी बुकिंग करू शकता. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत यामध्ये. बघा, सुंदर अशी साडी आहे. हा एक कलर बघू शकता. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Brasooचं कलेक्शन आहे. ब्रासो साड्या आहेत, वजनाला हलक्या फुलक्या, अगदी चोपून चापून बसणाऱ्या, डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता किंवा ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी सुद्धा हे कलेक्शन खूप सुंदर आहे आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मी ह्या साड्या देणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप सुंदर सुंदर कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू बघा, हा एक आणखी एक दुसरा कलर आहे. बघा, खूप सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला कुठला कलर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. सुंदर सुंदर अशा साड्या आहेत आणि कुठला कलर खोलून दाखवायचा आहे ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघा, सुंदर सुंदर असे अगदी एक से बढ़कर एक कलर अवेलेबल आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे.
मग बघू शकता. सांगळे ताई हाय, माया शितोळे ताई हाय. किंमत मी सांगते, अगोदर तुम्ही कलेक्शन बघून घ्या, किंमत सांगणारच आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन असणार आहे, बघू शकता मैत्रिणींनो. सुंदर असे कलर अवेलेबल आहेत. कलर तुम्ही अगोदर कलर बघून घ्या, आपण नंतर एक साडी खोलून बघूयात कुठला कलर आवडलाय तो मी खोलून दाखवणार आहे. तुम्ही सांगा मला कुठला कलर खोलायचा आहे ते, कुठली साडी उघडून दाखवायची ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, म्हणजे ती साडी आपण खोलून बघूयात. सुंदर सुंदर असे कलर आहेत आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. Brasooचं कलेक्शन आहे. सुंदर अशा साड्या आहेत, हलक्या फुलक्या आहेत, वजनाला अगदी चापून चोपून बसणार आहेत. सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहेत. छान आणि सुंदर अशा साड्या अवेलेबल आहेत, बघू शकता. बघा कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आलेलं आहे. अतिशय सोबर आणि सुंदर अशा साड्या आहेत. प्रीमियम क्वालिटीच्या साड्या आहेत. क्वालिटी अगदी छान क्वालिटीच्या साड्या आलेल्या आहेत. एक साडी खोलून दाखवणार आहे, कुठला कलर खोलायचा आहे तुम्ही मला सांगू शकता. लाईक्स वाढवायचे आहेत, कमेंटमध्ये सांगा कुठला कलर आपण खोलून बघूया. बघू शकता हा एक सुंदर असा कलर आहे, सुंदर कलरची साडी आहे, ही आपण खोलून बघूयात. खूप सुंदर कलर आहे आणि हे कलेक्शन अगदी रिझनेबल रेटमध्ये मी तुम्हाला देणार आहे. खूप सुंदर साड्या आहेत, अगदी चापून चोपून बसणार आहे. बघू शकता कलर, पूर्ण साडी ही अशी असणार आहे. साडीचा रंग, फॅब्रिक पूर्ण बघू शकता. आपण ही साडी ओपन करून बघूयात. बघा साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा पदर.
हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघा, स्लीव्हजला हे असं लेस आलेलं आहे, लेस बॉर्डर आहे, सुंदर असं फॅब्रिक आहे. पूर्ण साडी ऑल ओव्हर साडीवरती ही अशी डिझाईन असणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. साडी बघू शकता, हे असणार आहेत साडीचे काठ. कलर कॉम्बिनेशन बघू शकता. Brasooचं फॅब्रिक आहे. साडी अगदी चापून चोपून बसणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस असणार आहे 499 रुपये फक्त. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सुंदर असं फॅब्रिक आहे साडीचं. साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी आहे, पाहू शकता. अगदी सुंदर अशी साडी आहे, वजनाला हलकी फुलकी आहे. हा असणार आहे साडीचा पदर. सॉफ्ट फॅब्रिक आहे साडीचं. साडीची प्राइस असणार आहे 499 रुपये फक्त. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट पण मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला साडीसोबत फ्री मिळणार आहे. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. तसेच मी वेअर केलेलं मंगळसूत्र पण तुम्ही बघू शकता. सुंदर असं ज्वेलरीचं कलेक्शन पण आपल्याकडे असतं, ते पण तुम्हाला मिळेल. ज्वेलरीचं कलेक्शन, मी घातलेले इयरिंग्स जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून विचारू शकता. साडी बघा, आणखी एक साडी आपण दुसरा एक कलर खोलून बघूयात. 499 मध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणखी एक कलर आपण खोलून बघूयात. सुंदर असा कलर आहे हा पण. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा पदर. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, वजनाला हलकी फुलकी असणार आहे. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत सुंदर असं प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. बघू शकता, साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा असणार आहे याचा ब्लाऊज. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. Brasooचं फॅब्रिक आहे. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर असं ब्रासो साड्यांचं कलेक्शन, सुंदर असे कलर तुम्हाला मी दाखवले आहेत. थांबायचं. उद्या भेटू नवीन कलेक्शन सोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती. तसेच नवीन नवीन कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय.